नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. युवा नेते प्रतीक पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप. चिकोर्डी तालुका वाळवा येथे जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या मुलींच्या शाळेत राजाराम बापू कारखान्याचे चेअरमन युवा नेते प्रतीक पाटील दादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाळवा तालुका वारकरी संघटनेच्या वतीनं हरिभक्त परायण भीमराव पवार यांच्या शुभ हस्ते शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आलं. प्रतिवर्षाप्रमाणे युवा नेते प्रतीक पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाळवा तालुका वारकरी संघटनेचे अध्यक्ष प्रताप पाटील यांच्याकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. लहान मुलांना खाऊ वाटप, वही वाटप, शालेय साहित्य वाटप करण्यात येतं. यावर्षी चिकुर्डीचे वारकरी संप्रदायातील हरिभक्त परायण भीमराव पवार महाराज यांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी बोलताना वारकरी संघटनेचे अध्यक्ष प्रताप पाटील काय म्हणाले ते पाहूया.
आणि उद्याच्या सांगली जिल्ह्याचे आणि उद्याचा महाराष्ट्र ज्यांना युवकांचे नेतृत्व म्हणून खुणवतोय, राजाराम बापू कारखान्याचे चेअरमन, सांगली जिल्हा हरिभाऊ संघटनेचे अध्यक्ष आणि गोरगरीब जनतेच्या हृदयाच्या मखमली पेटीतील तीन अक्षरे म्हणजे प्रतीक पाटील तथा दादासाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या वारकरी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मराठी मुलींच्या मुला-मुलींच्या जिल्हा परिषद शाळेतील मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम घेत आहे.